मंडळी, आज आपण चटणीचा एक पौष्टिक प्रकार बघत आहोत. ही चटणी शरीरासाठी अगदी आरोग्यदायी आहे. केस, त्वचा, हाडं, पोट ह्याच्यासाठी उपयुक्त अशी ही चटणी आहे. आणि ह्या थंडीच्या दिवसात आवर्जून एक चमचा विशेषतः महिलांनी अवश्य खावी अशी ही चटणी. चला मग पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipes तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता यासाठी साहित्य काय लागते ते बघूया. इथं मी एक वाटी जवस, एक वाटी शेंगदाणे, एक वाटी teel आणि 2 चमचे सुके किसलेले खोबरे घेतले. साधारण समप्रमाणात सर्व जिन्नस घ्यायचे आणि आता हे आपण भाजायला घेऊ. प्रथम मी जवस भाजून घेते. जवस मी व्यवस्थित निवडून घेतलेले आहेत. आता आपल्याला माहीतच आहे की जवसाचे अनेक फायदे आहेत. यामध्ये ओमेगा-3 फॅटी ॲसिड बरोबरच फायबर आणि इतर पोषक तत्वे असतात. केसांसाठी, त्वचेसाठी ह्याचे सेवन गुणकारी ठरते. तसेच शरीरात उष्णता निर्माण करते व सर्दीसाठीही उपयोगी पडते. त्यामुळे असे म्हटले जाते की एक चमचा जवस रोज आहारात असावाच. साधारण 1-2 मिनिटं मी हे जवस भाजलेत आणि ते भाजून झालेत. तुम्ही बघू शकता हे छान तडतड उडायला लागलेत, म्हणजे आपले जवस भाजून झालेत. आता ते बाजूला काढून ठेवते आणि teel भाजायला घेते. छान गावरान असे teel मिळालेत. हे सुद्धा भाजायला फार वेळ लागत नाही. आता teel खाण्याचे सुद्धा भरपूर फायदे आहेत बरं का. यामध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट, प्रथिने तसेच कॅल्शियमही आहेत. त्यामुळे हाडे मजबूत होतात. हे शरीराला ऊर्जा देतात. त्यामुळे थंडीच्या दिवसात ह्याचे सेवन केले जाते. teel भाजून झालेत. आता आपण सुके खोबरे घेऊया. सुके खोबरे किसून घेतले मी आणि ते भाजत आहे. आता खोबऱ्यामध्ये सुद्धा कॅल्शियम आहे, शरीराला ऊर्जा देते आणि त्याचे सेवन सुद्धा आरोग्यदायी असते. खोबरे लालसर भाजून झाल्यावर मी इथं शेंगदाणे भाजायला घेतलेत. शेंगदाणे आता इथं मी सालीसकटच वापरणार आहे. आता शेंगदाणे सुद्धा योग्य प्रमाणात आहारात असतील तर ते आपल्या शरीराला फायदेशीरच आहेत. ते शरीराला ऊर्जा देतात, दिवसभर एनर्जी टिकून राहते. पूर्वी आहारात जेवणाच्या वेळी गूळ शेंगदाणे हे अवश्य खाल्ले जायचे बघा, आणि हे हाडांना सुद्धा तेवढेच उपयोगी असतात. आता शेंगदाणे थोडे भाजून झालेत. आता मी त्याच्यामध्ये थोडे लसूण टाकते. चटणीला छान चव यावी म्हणून लसूण टाकते आणि ते पण मी जराशी परतून घेते. इथं आपले शेंगदाणे आणि लसूण भाजून झालेले आहेत. सर्व जिन्नस भाजून झालेत. ते आता आपण गार करायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे. आता याच्यात मी चवीनुसार मीठ घालणार आहे आणि आवडीनुसार लाल तिखट घालणार आहे. तसेच त्याच्याबरोबर थोडेसे जिरे घालते, म्हणजे त्याला वास चांगला लागेल. आणि आता हे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचं. एकदम बारीक नाही करायचं, चटणी आहे, थोडंसं भरड आपल्याला ठेवायचं आहे. आणि ही आपली पौष्टिक अशी चटणी तयार आहे. रोजच्या जेवणाबरोबर एक चमचा ही चटणी अवश्य खावा, तब्येतीस खूप गुणकारी आहे.
आणि ही चवीला सुद्धा तेवढीच छान लागते बरं का. भाकरी आणि ही नुसती चटणी असली तरी पुरेसं होतं. पोळीबरोबर भाताबरोबर सुद्धा ही छानच लागते. भरपूर जीवनसत्व असलेली ही चटणी तब्येतीला खूप आरोग्यदायी आहे. तुम्हाला कशी वाटली ही चटणी? आवडली का? रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. तसेच स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त आरोग्यदायी चविष्ट रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कशा करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.